जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं
आणि मी कविता, सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर बघा, आज आम्ही वावरात आलेलो आहे आणि आमची जरा जास्तच घाई चालू आहे सकाळी सकाळी.
आणि म्हणजे खरं तर कांद्याची लागवड चालू केलेली होती आजपासून आणि आता आजपासून सुरू केलेलं आहे. म्हटलं आता चला कांदे पण लावायचे होते. तर आपली इथं 15-16 जण लेबर पण बोलावलं होतं कांदे लावायला आणि त्यांची सुरुवात पण केलेली तिकडं कांदे लावायला. तर इकडं आलो होतो रोपाच्या वावरामध्ये रोप उपटायला.
तर पहा, आमची इतकी धावपळ चालू आहे कारण सकाळपासून. तर खरं म्हणजे व्हिडिओ सुरुवात सकाळच काढायची होती, पण मग काय झालं ते जेव्हा लेबर आला ना, तर काल थोडंसं रोप उपटून ठेवलेलं होतं 5-6 कॅरेट, पण असं वाटलं की पुरून जाईल, पण मग ते भरपूर असल्यामुळं जरा रोप जरा थोडं म्हणजे जास्त पुरवणीचं नाहीये. तर मग एकदम फास्ट चालू आहे. आम्ही 4-5 जण आहे, भाभीन ते भैया ते सगळेजण इकडं.
आणि म्हणजे हे रोप आहे ना आपलं जे टाकताना म्हणजे थोडंसं पातळ झालं होतं, तर एकदम मस्त अशी कांडी केलेली त्याला रोपाना आणि एकदम म्हणजे असं ठोकळ रोप आहे. रोप लावायला पण इतकं उरकू राहिलं, त्याच्यामुळं रोप तिकडं पुराणाच नाही त्यांना. आणि ते पण भरपूर जण होते. तर इकडं आम्ही पण 5-6 जण आहे रोप उपटायला. सकाळपासून आलो होतो, 7 वाजले होते का, 7 वाजल्यापासून आलो होतो रोप उपटायला.
आणि कांद्याची लागवड म्हणल्यावर सकाळी सकाळीच पटापट आवरावं लागत, कारण मग सकाळी सकाळी काम कसं कांद्याचं उरकत राहतं. दुपारून एक तर आता दिवस लई म्हणजे पटकन मावळतो, त्याच्यामुळे दुपारून जास्त काही काम होत नाही. त्याच्यामुळे ते एमपीचं लेबर आहे, त्याच्यामुळे ते सकाळी लवकरच येतात.
तर पहा म्हणजे आपण तिथून रोप उपटीत आणलं होतं आणि 5-6 पट्ट्या रोप उपटून झालेलं पण आहे. आणि इकडं सगळेजण रोप उपटीत होते. तर म्हणजे आपलं रोप आता उपटे चालू आहे आणि इकडं बाकी आहे. तर आजच कांदे लावायला सुरू केलेले आहे. आणि पहा असं रोप उपटून असं ठेवलेलं आहे आपण, म्हणजे मग कापायला पण एकदम सोपं जातं. आणि कॅरेटमध्ये पण भरायच्या टायमाला आहे ना, तर म्हणजे ज्या मोठीचे मोठे राहते का ते पण व्यवस्थित ठेवते त्या. चला आता आपल्याला लगेच रोप उपटून घ्यायचंय, तिकडे जायचंय बरं का आपल्याला.
हा ना, आता एक तर सकाळपासून तिकडे जायला टाइम नाही भेटला, काय माणसं फक्त नेऊन ठेवू राहील रोप, कारण तिकडे आता रोप काही आपल्याला चांगला असं पुराण नाही आणि आपल्याला तशी चक्कर मारून यावं लागेल तिकडं, म्हणजे ते चांगले लवी तिकडे पाहावं लागल.
हा ना, मग सकाळी तिकडे गेलो होतो आम्ही, तर धणे बिणे लावून आलेलो आहे.
हा, पण तोपर्यंत हा
पण सकाळी व्हिडिओ चालू करायचा होता, पण ते इतके जण पाहिले, म्हटलं आता चला नंतरच करू.
नाही, आणि त्यांना एवढं रोप पुरवणं बी सोपं नाही ना ग.
हा
मग आणि त्यांना सवय आहे फास्ट
आज नारळ ते नाही फोडलं का?
मग मग कसे आपण काय लागवड नाही करीत ना ग, एकदा नारळ अगरबत्ती सगळं केल्याशिवाय मग.
फोडलं का? हा ना,
मग श्री गणेशा करावाच लागतो कांद्याचा.
आणि मग तिकडे रोप होतं का?
मग
3 कॅरेट आहे.
हा का, मग काही नाही, 2 पट्टे उपटूनच घेऊ नाही का?
3 कॅरेट, 3 कॅरेट, 3 कॅरेट त्यांना अर्धा अर्धा गमील घेतलं तरी तेवढं संपून जाईल.
मग ते लई जण आहे ना.
मग फास्ट लवी दे ना, त्याच्यामुळे भैया आणि भाभी दोघांना पण घेतलेलं आहे आज रोप उपटायला. भैया आ रहा है क्या उपटना?
भैया आणि भाभी दोघं पण आलेले.
हाँ आ रहा है ना.
<laughs> भैया की आगे गई भाभी.
तर पहा, म्हणजे असं आम्ही रचून ठेवलं तो रोप आणि उपटायच्या टायमाला जर व्यवस्थित ठेवलं ना तर कापणारे जे राहते का त्याला पण व्यवस्थित कापता येतं आणि कॅरेटमध्ये जे भरतं त्याला पण कॅरेटमध्ये व्यवस्थित भरता येतं. तर इकडे शंभूचे पप्पा लागले ते रोप हांडायला. कोयत्याने व्यवस्थित येतं ना?
कोयत्याने व्यवस्थित येतं, कापाला बरं पडत जरशी.
लय हलवू राहिले यंदा आपल्या कांदीला.
कांदे लावायला हालच होती मग.
हा ना.
2-4 दिवस.
2-4 दिवस.
एकदा लावले का मग काही टेन्शन नाही.
पाणी
पाणी आता स्प्रिंकलर जोड लागेल ना.
हा का? आज पवनला त्यांना जायचं होतं, काय माहिती आता काय चालू घरी.
हा, पवनला त्यांना जायचं.
आज तर आपण इतकं लवकर आलो ना.
लवकर यावंच लागतं टायमा टायमिंग.
हा ना. कॅरेट मध्ये भरायचं का लगेच?
कॅरेटमध्ये भरा ना.
तर पहा, आता आपलं चालू होतं कांदे लावायचं आणि आमचं पण चालू होतं तिकडं रोप उपटायचं. तर म्हटलं चला आता एक चक्कर मारून येऊ इकडून. तर किती कांदे लावायचे झालेले पाहू. तर सकाळी म्हणजे लवकर आले होते आपले जे कांदे लावणारे ते. तर आता वाजलेले 11 आणि 11 वाजे लोक पहा आपले किती म्हणजे तिकडून बांधापासून तर इकडं तळ्याच्या भिंती लोक त्यांनी लावीत आणलेले आहे. आणि कांदे लावायला असं राहतं, फास्ट लावले का काही जण पुढं जाते, काही जण मागं राहते. तर आपल्या भाभीन त्या पण भरपूर पुढं गेलेल्या आहे. आणि इकडं आपला तो बांध आहे ते कपाशीच्या कोपऱ्यापासून, तर तिथून यांनी लोक लावीत आणलेलं आहे. तर एक भैया मागं राहिलेला आहे वाटतं, त्याचं दुखत असेल त्याच्यामुळेच मागं राहिला, कारण की एवढं कोणी मागं राहू शकत नाही. तर कांद्याची लागवड पण आपली एकदम मस्तपैकी झालेली आहे, म्हणजे लय पातळ पण नाही आणि लय दाट पण नाही, तर व्यवस्थित कांदा लावलेला आहे. तर पहा रोपाची काय गडबड चालू आहे, कारण की तिथं इतके जण म्हणलेस नंतर रोप काही पुराणा नाही आणि गाडीवर न्यायचं चालू आहे. तर
बहुत भर काय का?
जास्त जास्त भरेल काय?
हा.
व्यवस्थित ठेवा बरं का.
व्यवस्थित.
हा ना, कसं मग भैयाला पण मागं बसता आलं पाहिजे. आणि रोप जरा तिथं असलं ना तर मोकळे जे कॅरेट आहे ते घेऊन ये आपल्याला इथं.
तसंच करतो.
हा भैया आरामसे. फुलं जास्त भरले वाटतं तुम्ही आता यावेळेस.
हा, काही नाही. काय मी खाच्या मी बैठा.
चला भो, कांदे लागून होईन पटकन, पटापटा लावले तर.
2-3 दिवस.
हा ना. तर पहा सगळेजण आता आम्ही बसलो होतो जेवायला. तर आता भूक पण इतकी लागलेली ना, लय जोरात भूक लागलेली हो.
मग आता 1 वाजला, आता सकाळचे जेवण चालू आहे 1 वाजता. तर या सगळेजण जेवायला आणि आमचे पवन आणि त्यांना बी जायचं होतं, त्याच्यामुळं चालू होतं स्वयंपाक आणि ते घरी, त्यामुळे आम्ही लवकर आलेलो होतो आज.
आणि आम्ही सकाळी डबे पण नाही आणले आणि पाणी पण नाही आणलं. आता थोडंसंच पाणी राहिलेलं, आता ऍडजस्ट करावं लागेल.
काही नाही, आबा घेऊन आले आता डबे, आता काय हो. मस्त.
हो, आता काय काय आणले तर फक्त काय आपणच करून आलो होतो.
हा मस्त आज बट्टे आणि वरणाचं आपला हे होतं.
आज मस्त वरणबट्टी पवनला त्यांना जायचं होतं. होय ग, शंभूच्या पप्पांना लिंबू कांदा ते सगळं आणलं असतं.
मग मम्मीने सगळं दिलं असं.
मग काय, चला आता आले पोट भरून जेवण होणार भाऊ.
बघा आज मस्त डाळबट्टीचा आपला जेवणाचं हे.
आज वावरामध्ये डाळबट्टी आली.
मग
आज पण मग सकाळपासून 1 वाजले लोक टाकलं ना.
बरं आहे बरं आहे, पोटभर जेव.
मग काय, इकडं भाभी आणि भाभीची दीदी पण बसलेली जेवायला. भाभीन क्या भाजी आणली आज?
भेंडी.
भेंडी लाई क्या? अच्छा आहे ना. चला आता जेवण करून घेऊ भाऊ, लय भूक लागली.
चला चला.
तर पहा आता आम्ही बसलो पण होतो जेवायला. तर या सगळेजण जेवण करायला वावरामध्ये. तर आज डाळबट्टी आणलेली वावरात.
तर आज मस्त डाळबट्टीचं हे होतं, कारण पवनला त्यांना जायचं होतं, त्याच्यामुळे मग डाळबट्टी पण केलेली होती. आणि आता गेलेले पवन आणि ते, त्याच्यामुळे मग आलो आता वावरामध्ये. आणि आमचं सकाळपासून रोप उपटाय चालूच होतं खरं म्हणजे. आणि त्याच्यामुळं काय पवनला त्यांना जास्त करून हे करायला बी टाइम नाही भेटला. ते त्यांचे पप्पा ते आले होते, त्यामुळे ते गेले. आणि आता पप्पा आलेले पहा आपल्या इकडे रोप उपटायला. आणि म्हणजे कारण आता एवढे लोक आहे म्हणल्यावर मग जास्त रोपला, त्याच्यामुळे पप्पा बी आले. आणि थोडीफार आपल्याला मदत आहे की नाही.
<laughs> पप्पान केलं का नाही जेवण?
चांगलं जेवण जेवण सकाळीच केलं. पप्पाला आता सकाळी गोळी घ्यावं लागते, त्याच्यामुळे मग सकाळी जेवण केलं. आणि आता बाकीचे बी सगळे जेवण करून आले. आणि कविताचं आणि माझं दोघींचंच राहिलं होतं, त्याच्यामुळे मग आम्हाला डबा आणलेला आहे आबाने आज. मग भाभी आम्ही सगळेजण जेवू राहिलो. आणि वावरात जेवणाचा एकदम भारी आनंद राहतो.
झालं का जेवण?
चला आता आपले जेवण बी झाले मस्त पैकी. आणि वरणबट्ट्याचं जेवण म्हणल्यावर एकदम भारी.
देतो भाभी उसको.
ऐकून घे. तर चला आता लगेच काय, आता जास्त काही वेळ बसायला भेटणार नाही आपला, कारण आपला रोप बी उपटायचं आहे. तिकडं बयानला रोप कमी पडत असेल बरं का.
हा ना, रोप उपटून घ्यावं लागेल.
हा ना, चला आता लगेच
डब्बे ते जेवण पोट भरून जेवले ना भाभी? रोप उपटायचं बरं का आता.
मग चला रोप उपटाय चला.
चला चला, पप्पा ते पाकिट लांब गेले.
मग तर आपण बी रोप उपटू. तिकडे कॅरेट भरून ठेवेल बाकीच्या आहे ना.
हा तिकडे 3 कॅरेट भरून ठेवले. इकडं एवढं उपटून ठेवलेलं आहे हात माग.
हा
हात काही नाही घेऊ पटापटा उपटून. पप्पाला नाही होते त्यांना ते राहायचं नाही घरी. झालं का सगळ्यांचं पाणी पिऊन?
हे काय चालू आहे ना. तर बघा आता जेवण बिवणं बी झाले आणि पाणीच नव्हतं खरं म्हणजे, थोडंसंच पाणी होतं.
चला हो, जेवण केले.
मग आबान ते गेले होते तिकडे घरी. मग म्हणलं आता पाणी बी पहा मस्त जार घेऊन आलेले आणि गार गार पाणी मस्त पिऊ राहिलं आता सगळेजण.
आधी डब्बा आणला पण पाणीच नाही आणलं तुम्ही का? जेवण आमचे एकदम पोट भरून झालं.
सकाळी आणलं ना तुम्ही कळशी.
कळशीत काय पाणी पुरत राहतं का?
कळशी पुरलीच नाही ना.
आता पॅन पोटभर जारचं पाणी आता.
आता
आता डाळबट्टीचं जेवण झालं, तुम्हाला माहिती डाळबट्टी म्हणल्यावर पाणी किती लागत राहतं.
भेंडी द्याल ते भाभी इकडं.
हा,
हा.
पप्पा चालले त्यांना घेऊन आता. जाईल तू, जायचं का ग?
तू जाई ना ग बाई ना.
जा जा जाय पल्ला जाय जाय चल मैं जाओ जा.
जा.
तर चालू होता आमचा आता रोप उपटायचं आणि आता जरा थोडं बरं म्हणजे पुरू राहिलं.
जा भाई.
सकाळी इतकी धावपळ झाली ना, आता ते बी म्हणजे थोडेफार थकले असतील म्हण ते बी लोक सकाळी सकाळी भरपूर.
ते थकले असं म्हणूनच आता पटापटा लावीन नाही.
मग आता पाय ना, आता किती उपटून ठेवलेलं आहे.
आता मस्त उपटून ठेवलं. आता काय जायचं मग आपण दमन उपटू आता दर्शिक आराम.
आपल्याला बी ना थोडं फास्टच उपटं लागेल, कारण उद्याची बी परत अशी पंचायत नाही झाली पाहिजे आजच्या सारखी.
देवते भाभी.
अजून देऊ
हो.
भैया लय रोप थकले का ना आज भैया?
नहीं, कैसा है, खाना खा के आया जब से पानी नहीं पिया.
<laughs>
हा, पाणी नाही था ना इधर.
हाँ, एक ही बार घर पे पी के आया था.
तुम्हाला प्यायचं का पाणी?
प्यायचं ना.
इकडं मस्त हिरवीगार पात आहे बर का, लय मस्त आहे.
संध्याकाळी नेऊ ना पात.
आणि 2-3 दिवस म्हणजे जवळ आपली कांद्याची लागवड चालू राहते तवरच आपल्याला कांद्याची पात म्हणजे कवळी कवळी खायला भेटत राहती. तर आपण नेऊ बरं भाभी, तुम्हाला घ्यायची भाजीला? भाजीला नेऊ मग काय संध्याकाळी.
हिरवी मस्त कवळीगार घेऊन जाऊ संध्याकाळी.
हा ना,
काय बाजरीची भाकरी आणि कांद्याची पात.
मग काय भारी होईल ना. कविता घे का आपलं कोणाला पैसे
त्यांना प्यायचं ना.
मला घ्यायचं.
तुम पण में लग गया ना अभी.
चला आता बस.
इतना रहने देता ये है, एक एक बार ऊपर डाल देता, फिर बाद में नहीं हुआ.
तर पहा आता दिवस पण माळवलेला आहे आणि आपलं चालू होतं रोप उपटायचं. तर आता एवढं इतकं रोप उपटून पण झालेलं आहे. तर आता बाकीचे सगळेजण जमा करीत होते आणि म्हणजे कॅरेट भाऊ तिकडे घेऊन गेले होते आणि कॅरेट नाही आणले काय, कारण की तिथं पण कॅरेट भरेल होते. तर म्हटलं चला आता खालीच गंज घालून ठेवू रोपाचा. किती राहील अजून?
काय एवढं राहिलं ना
हा का, कॅरेट नाही आणले म्हणून नाही का? याच्यावर धुडकं टाका लागन.
धुडकं वदाडा
हा ना मग
वदाड पडत.
वदडा.
अय काय करू राहिली का गाणे म्हणजे ती का?
गाणे वाजी ती मग
तर पहा आता संध्याकाळ बी झाली आणि चालू होतं आमचं कांद्याचे म्हणजे जी आपण हे पूर्ण रोप उपटेलं होतं ते सगळं झाकून ठेवायचं, कारण सकाळी सकाळी लय वदड पडत, त्यासाठी आताच उपटून ठेवलेलं आहे. आणि कॅरेट तर तिकडं भरलेलं आहे, त्याच्यामुळं इथंच हे बघा असे 2-3 ठिकाणी गंज मारून ठेवले, कारण आज इतकी फजिती झाली ना, त्याच्यामुळं बरं आहे थोडं वाडा उपटून ठेवलं. आणि असे मग
वाढच बरं राहत ते. आज लय फजीत झाली. आज डायरेक्ट सकाळची जेवढी संध्या दुपारी झाली 1 वाजता.
मग
हो गाठण थोडं थोडं
थोडं भरायला काही तर तुम्ही पाहिलीच आमची कांद्याची म्हणजे लागवडी चालू झाली आहे आणि किती धावपळ झाली. तर तरी बी थोडासा वेळ काढून व्हिडिओ काढला आम्ही.
तर म्हणजे आमचा आज दिवसभरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही आम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा.
आणि आमच्या कांद्याचं म्हणजे आता आम्ही तुम्हाला दाखवूच कारण आमची कशी फजिती चालू आहे कांदे लावायची कशी नाही. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा.
इकडे
चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.